हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपला टॉपिक असणार आहे शेततळ्याबद्दल. तर बघूया संपूर्ण माहिती शेततळ्याबद्दल, कागदपत्रे, अनुदान, तर संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस नक्की कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा, शेततळे अस्तरिकरण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांना योजनेतून शेततळे अस्थिकरण म्हणजे शेततळे कागदासाठी अनुदान दिले जाते. शेततळे अस्थिकरण योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्यांनी अधिकृत साईटवरती अर्ज करणे गरजेचे आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करावा, नियम व अटी, अर्जासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे, तर संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर एंडपर्यंत व्हिडिओला नक्की बघाल, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा परिपूर्ण फायदा होईल. शेततळे अस्थिकरण अनुदान योजना, तर बघूया शेततळे अनुदान, शेततळे अस्थिकरण योजनेचे डॉक्युमेंट, तर संपूर्ण माहिती बघणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. अस्तरीकरण योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्यांनी शेततळ्याचे सर्व काम करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम योजनेचा लाभ घ्यायचा असल्यास शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करणे गरजेचे आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर काही दिवसांमध्ये आपली निवड होईल. तर बघा, इथं साईट दिलेली आहे mahadbt.maharashtra.gov.in farmer login. हे साईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हे साईट देऊन देईल. तर बघा, या साईटवरती ऑनलाईन अर्ज भरता येईल. ऑनलाईन अर्ज भरताना पोर्टलवरती नवीन अर्जदार नोंदणी करावी लागेल. तर फर्स्ट टाईम तुम्ही अप्लाय करत असाल तर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करायचं, नोंदणी करायची आहे. तर बघा, आपण जर यापूर्वी इतर योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला पोर्टलवरती पुन्हा नवीन लॉग इन करावे लागणार नाही आहे. तर तुम्ही आधी यानंतर फॉर्म भरलेला असेल तर तोच ID password तुम्हाला इथे लागणार आहे. तर आपण नवीन लॉग इन अर्ज करू शकता. लॉग इन अर्ज कसा करायचा? तर शेतकऱ्या मित्रांनो, आपण पोर्टलवरती लॉग इन केल्यानंतर कृषी विभाग, तर कृषी विभागमध्ये अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करावे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना मागेल त्याला अंतर्गत घटक यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर योजनेसमोरील बाबी निवडा व बटनवरती क्लिक करा.
तर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तिथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नवीन पर्याय तुम्हाला पाहायला मिळेल फलोत्पादन, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिंचन साधने व सुविधा आणि कृषी, तर कृषी यांत्रिकरण हे तीन पर्याय दिसेल. तर त्यामधून तुम्हाला सिंचन साधने व सुविधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. समोरील सिलेक्ट बटनवरती क्लिक करा आणि त्यामधून शेतातील तलावामध्ये प्लास्टिक अस्थिकरण व घटक निवडून सबमिट करा, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला किती आकारनामाचा कागद शेत तळ्यामध्ये टाकायचा आहे ते परिणाम या ऑप्शनमधून निवडा आणि जतन करा. त्यानंतर अर्जाचे पेमेंट करा. अर्जाचे शुल्क भरल्यानंतर तुम्हाला अर्जाची पावती मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर त्यानंतर बघूया शेततळे कागद अनुदान. कागदासाठी शेतकऱ्यांना 75,000 रुपयापर्यंत अनुदान दिले जाते. आकारमानाप्रमाणे अनुदानामध्ये बदल होऊ शकतो. 75पर्यंत अनुदान तुम्हाला मिळू शकते. तर बघूया डॉक्युमेंट्स. तर shet astrikaran योजनेचे कागदपत्रे बघूया. आधार कार्ड, आधार कार्ड लिंक असलेले बँक पासबुक, तर तुमच्या आधार कार्डला बँक पासबुक असणे गरजेचे आहे. जमिनीचा सातबारा व आठ आणि शेतकऱ्याचा मोबाईल नंबर. तर इतके डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे शेततळ्याचा फॉर्म भरण्याकरिता. तर असेच शेताबद्दल नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.